पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आपत्तीग्रस्त वायनाडचा दौरा आणि हवाई सर्वेक्षण मदत आणि पुनर्वसन प्रयत्नांचा घेतला आढावा पीडितांची केली विचारपूस वायनाडच्या पुनर्वसनामध्ये कोणतीही कसर सोडणार नाही आवश्यक तो निधी उपलब्ध करून देत केंद्र सरकार पूर्ण सहकार्य करेल पंतप्रधानांची ग्वाही महत्वाकांक्षी जालना जळगाव रेल्वेमार्ग प्रकल्पासाठी भूसंपादनाचं काम सुरू या रेल्वेमार्गामुळे मराठवाड्यात दळणवळण सुविधा वाढणार रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची तिमोर लेस्तेच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा उभय देशांमध्ये एकूण तीन करारांवर स्वाक्षऱ्या तिमोर लेस्तेच्या सर्वोच्च न्यायालय नागरी पुरस्कारांना राष्ट्रपती सन्मानित देशात उसापासून इथेनॉल बनवण्याची प्रक्रिया वेगानं सुरू पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचं उद्दिष्ट निर्धारित वेळेच्या आधीच पूर्ण होईल केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला विश्वास बँकांनी ठेवी जमा करणं आणि कर्ज वितरण या आपल्या प्रमुख कार्यासह कोअर बँकिंग प्रणालीवर विशेष लक्ष केंद्रित करावं केंद्रीय अर्थमंत्र्यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत सूचना नाशिक आणि जळगाव जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी या दोन जिल्ह्यांमधल्या एकोणपन्नास हजार हेक्टरहून अधिक क्षेत्राला होणार लाभ मराठी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून शोक व्यक्त कलासृष्टीमध्ये हळहळ व्यक्त आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक पटकावणारा कुस्तीपटू अमन सेहरावतवर अभिनंदनाचा वर्षाव हो, भारताचे आतापर्यंत एक रौप्य आणि पाच कांस्यपदकांची कमाई